श्री स्वामी समर्थ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी बघू शकता बाहेरचा व्ह्यू किती छान दिसत आहे, म्हणून म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ शूट करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. तर या ठिकाणी आत्ता आम्ही चाललेलो आहोत एका मंदिरामध्ये. तर कुठलं मंदिर आणि कुठल्या एरियामध्ये आहे ते सगळं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तर व्हिडिओसोबत शेवटपर्यंत नक्की राहा. आणि तुम्ही जर आळंदी किंवा आळंदीच्या आजूबाजूच्या परिसरात राहत असाल तर कदाचित हे मंदिर तुम्हाला माहीत असेल. पण अजून आपले असे फॅमिली मेंबर्स आहेत की जे पुण्याच्या बाहेर राहत आहेत किंवा पुण्याच्या जवळपास राहत आहेत आणि ते बऱ्याच वेळा आळंदीमध्ये माऊलींच्या दर्शनासाठी येत असतात. आणि ज्यावेळेस ते माऊलींच्या दर्शनाला येतील त्यावेळेस त्यांना जर ह्या मंदिराबद्दल माहिती असेल तर ते स्वामींच्या दर्शनाला देखील येऊ शकतात. म्हणून मग म्हटलं चला हा व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करूया. चला तर मग आपण आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघू शकता आता आम्ही आलेलो आहोत मंदिरामध्ये आणि हे आहे मंदिराचं एंट्रन्स आणि एंट्रन्स गेटमधून आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. आतमध्ये आल्यानंतर बघू शकता मंदिराच्या उजव्या साईडला आणि डाव्या साईडला अशा पद्धतीने झाडे लावलेली आहेत. आणि मंदिरातून ज्यावेळेस बाहेर होतो त्यावेळेस उजव्या साईडला आणि ज्यावेळेस मंदिरातून आपण आतमध्ये जातो त्यावेळेस डाव्या साईडला एक तुळशीचं वृंदावन आहे. आतमध्ये आल्यानंतर बघू शकता समोरचा मंदिराचा व्ह्यू आतमधला अशा पद्धतीने आहे. या ठिकाणी समोर बघू शकता आता सध्या हरिपाठ चाललेला आहे आणि इकडे आता आम्ही आलेलो आहोत मंदिरात आणि संध्याकाळची आरती 7 वाजता असते आणि त्या आरतीला देखील आम्ही थांबणार आहोत. आणि बाळाला बघून मला जेवढं शक्य होईल तेवढं मी या ठिकाणी मंदिरातला आरतीचा वगैरे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि व्हिडिओ शेअर करताना जर माझ्याकडून काही चुकलं तर तुम्ही नक्कीच ते समजून घ्याल, कारण की मी ज्यावेळेस तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत असते त्यावेळेस मी माझ्या लहान बाळाला आणि विहानला बघून व्हिडिओ शूट करत असते, त्याच्यामुळे थोडंफार व्हिडिओमध्ये इकडे तिकडे होत असतं. तर आता या ठिकाणी आरतीला सुरुवात होण्यासाठी अजून 10 मिनिट बाकी आहेत, तोपर्यंत आता या ठिकाणी बसूयात आणि त्याच्यानंतर मग आरतीला सुरुवात होईल. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा.
काय मुजरा करते का काय? असे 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 कर.
बाबा, मला हिरा माताच्या मंदिरात जायचं.
रात्रीचे बंद असते.
स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू, उकलून मनीचे हितगुज सारे, वदकवना जाऊ. निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू, किती तुझशी न देऊ. हृदय वससी परिनस दिससी, कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू, उकलून मनीचे हितगुज सारे, वदकवना जाऊ. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी, तरी तुझ वाहू. बोधुनी दाविसी ईश्वर नश्वर, मने उठला भाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू, उकलून मनीचे हितगुज सारे, वदकवना जाऊ. कोण कुटील मी सकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू, उकलून मनीचे हितगुज सारे, वदकवना जाऊ. अजान हतबल भ्रमीचे मनीची तळमळ कशी साऊ, निरसुनी माया दावी अनुभव, प्रजिते नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू, उकलून मनीचे हितगुज सारे, वदकवना जाऊ.
त्याला वियांना द्या ढकलतो. गेला घेऊन.
श्री अक्कलकोटा श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वचसे दोराची, कंठे झळके माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती वा श्री मंगल मूर्ती. दर्शन माते मन कामे नाते मन कामना पूर्ती.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव,
जय देव जय जय.
टाळ्या वाजव.
रत्ना खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, दुंदुंती नपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती. दर्शन माते मान कामे नाते मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड ते नयना, दास रामाचा हा वाटपाये सदना, संकटी पावावे सर्वांनी रक्षावे सुरवर वंदना. जय जय ह जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती. दर्शन माते मान कामे नाते मान कामना पूर्ती. जय देव जय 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 देव जय देव जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून माथा, खेडे खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगोद्धारासाठी, जगोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक वसी, तू एक वसी. आणि म्हणून शरणो आलो, म्हणून शरणो आलो तुमच्या चरणासी. जय देव जय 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 स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून माथा. त्रिगुण पर ब्रह्म तुझा अवतार, तुझा अवतार. आणि त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिका चिंदे नलगेच्या पार, नलगेच्या पार. आणि तेथे गडमड कैसा, तेथे गडमड कैसा करू मी विचार. जय देव देव जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून माथा. देवा आदी देवा तू स्वामी राया, तू स्वामी राया. अन्य जन्म न जाती, अन्य जन्म न जाती व्हावे तव पाया. तुझे अर्पण केली आपुली काया, आपुली काया. शरणांगता तारी, शरणांगता तारी तू स्वामी राया.
जय देव जय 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 स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आरती व वाळू, आरती व वाळू चरणी ठेवून माथा. अगलित लीला करुणी जडमुड उद्धरिले, जडमुड उद्धरिले. आणि कीर्ती ऐकून कानी, कीर्ती ऐकून कानी चरणी मेलोळे. चरण प्रसाद मोठा मजे अनुभवले, मजे अनुभवले. तुझ्या सुता नडगे, तुझ्या सुता नडगे चरण हे वेगळे. जय देव देव जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आरती व वाळू, आरती व वाळू चरणी ठेवून या माथा. 17 वड्डाणे उंबरे वदनी, करले उणी त्रिभुवनी गगनी, कडले ब्रह्मांड झाक त्रिभुवनी, सुख निशर झाल्या त्या पळणी. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे प्रसादे बेशक प्रशांता. जय देव जय जय. दुमदुमले पाताळ उठला पडी शब्द, थरथरला गगनोनी माणिक खेद, कडले पर्वत उद्यान उच्छेद, राम राम शक्तीला घेतला शोध. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे प्रसादे कृपवर शांता. जय देव जय देव. अरे तीन ज्ञान राजा महाकेवल्य तेजा सेवत संत, मनु वेदला माझा आरती ज्ञान राजा. लपले नजती हित निरंती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी. आरती ज्ञान राजा महाकेवल्य तेजा सेवत संत, मनु वेदला माझा आरती ज्ञान राजा. अप्रगट गोवले ईश्वर ब्रह्माचे केले राम जनार्दनी, पायी मस्तक ठेले आरती ज्ञान राजा. महाकेवल्य तेजा सेवत संत, मनु वेदला माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखव्या आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले, तैसे तुकोबाचे अभंग रचिले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखव्या आम्हा आरती तुकारामा. तुकया तुलनेसी ब्रह्म पूजन भावे वाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्णा दामोदर वासुदेवाय श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायको रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा राधा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा राधा कृष्णा हरे हरे. सद्गुरुनाथा स्वामी समर्था अवधूता दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सद्गुरुनाथा स्वामी समर्था अवधूता दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ओम यज्ञमति देवानि धर्माणि पसमान्यासनं ते कनाकमहिमा संते साध्या संते देवः. ओम राजा दिरसमाय कुर्मे सवे कामान काम कामा महिम कामेश्वर ददातु. कुबेराय वृष्णायो महाराजाय नमः. ओम सत्य साम्राज्यं भव्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेश्वराज्यं महाराजाधिपत्यमयं समंत पर्यायस्य सर्वं सर्वधारवृद्धि समर्पयामि कळती पद्यपेपयुते मरुता प्रविष्टारो मरुता वसनं गृहीतश्री कामेश्वर देवा सवैति.
आरती घेऊन ये.
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय तन्नो दंती नादतो ज्ञानराजा सुपात्र तया ठेविता महापुण्यराशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. धन्य गाव पुण्य ते ठाव तेथे नांदतो संत तुका मान. नामयाच्या महापुण्य राशी नमस्कार माझा सद्गुरु तुकयासी. मायुगे पीठे तटे भीमरत्या गुलपुंडलिकाय धनुंद्रवंदे समाकंदम महानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेच आता. समर्थाची या सेवका वक्र पाये, असा सर्व भूमंडळी कोण आहे? ज्याची लीला वर्णिता लोक तिन्ही, नुपेक्षी सदा रामदास अभिमानी. उपासनेला दृढ चालवावे, संता सदा लवावे, सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. प्रसाद काले मनशुद्धी झाली, तेनेची माझी दुर्बुद्धी गेली.
संसार ज्याने मशान केला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निरूप तुझे. मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी, तुझे हे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. अपराध क्षमा आता केला पाहिजे, स्वामी केला पाहिजे. अबद सुबद गुण वर्णिले तुझे, न कळेची टाळ विना वादला कैसा, स्वामी वादला कैसा. आत्ता व्यर्थ पडे नाद गेला भलतैसा. अपराध क्षमा आता केला पाहिजे, स्वामी केला पाहिजे. अबद सुबद गुण वर्णिले तुझे, नाही ताळ नाही ज्ञान कंठ सुस्वर, स्वामी कंठ सुस्वर. केला नाही भरताचे वर्ण उच्चार. अपराध क्षमा आता केला पाहिजे, स्वामी केला पाहिजे. अबद सुबद गुण वर्णिले तुझे, निरंजन म्हणे देवा वेडे वाकुडे, स्वामी वेडे वाकुडे. गुण दोष न लाव माझ्या सेवकाकडे. अपराध क्षमा आता केला पाहिजे, स्वामी केला पाहिजे. अबद सुबद गुण वर्णिले तुझे. ओम सनावतु सनंतु सर्वं कारवावै तेजुषनाम तीत्यमस्तु म्या वीत विशावै. ओम शांती शांती शांती. सर्वांनी खाली बसा.
अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. निशंक हो निर्भय म्हणावे प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतीर्थ अवधूत हे स्वर्गामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. हे स्वामी चरण घेऊन काय स्वयं भक्त प्रारब्ध करती माय. अज्ञे विना कारणाने त्याला परलोक ना भीती दयाला. मुखाशी तो श्री हृदय जवळी उभी स्वामी शक्ती करू दे. जगी जन्म मृत्यू असी गणितांचा नको हा बोलतो असे बाण त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होसी त्याहीन स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानेच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नवनाम ध्याना तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घ्या आठविले प्रचिती न सोडती कदा स्वामी जागे हाती. श्री स्वामी चरणार्पणस्तु. आता विश्वात्मके देवे येणे वागण तो श्रावे तो शोण घ्यावे प्रसाई लागे. जय वेंकटी सांडो दया शक्तीने ते वाढो भूता पुढे जन मैत्र वांछे दुरितांचे पर जाओ विश्वस्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछित ते लाहो प्राणी जात वर्षते सकळ मंगळी ईश्वर शांचे वाणी आहे अडवर्त मंडळी भेटतो होता सलाकल्पचे आरव चेतना चिंतामणीचे गाव होते चरण पियुषांचे चंद्रमे झालंचन मार्तंड देता पैन ते सर्वाही सदा सज्जन स्वयदे होतो किंबहुना सर्वसुखी पूर्ण होणे दिलोकी वै जो आदिपुरुषे अखंडित हानि करतो पचे विशेष लोके दृष्टा दृष्टजे वावेजे हे तुमने श्री विश्वेश्वराहो आओ ध्यान बसाओ येणे वरे ज्ञानदेव सुख्या झाला येणे वरे ज्ञानदेव सुख्या झाला येणे वरे ज्ञानदेव सुख्या झाला. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
सुखेना सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद ब्रह्म सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ध्यान. दिगंबरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे. भानुकोटिभास्करं भवादितारकं वरं नीलकण्ठमिश्रितार्धदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभो विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे. मुक्तिमुक्तिदायकं दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तर आता या ठिकाणी संध्याकाळची 7ची आरती झालेली आहे. मला बाळाला बघून जेवढं शक्य झालं तेवढं मी या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओमार्फत दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही जर आळंदीला आलात माऊलींच्या दर्शनासाठी तर या मंदिरात देखील नक्की या दर्शन घेण्यासाठी. खूप छान मंदिर आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला खूप छान प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटेल. तर या मंदिराचं लोकेशन आणि मंदिराचा मॅप मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही ज्यावेळी आळंदीमध्ये माऊलींच्या दर्शनासाठी याल त्यावेळेस तिथे जरी तुम्ही कुणालाही विचारलं श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर कुठे आहे तरी देखील तुम्हाला कुणीही या मंदिराचा पत्ता सहज देईल. आणि तरी देखील तुम्हाला या मंदिराचा पत्ता सापडला नाही तरी तुम्ही ह्या व्हिडिओच्या शेवटी नक्की बघा, तिथे मी तुम्हाला या मंदिराचा संपूर्ण पत्ता देणार आहे. आता भरपूर जण पुण्यापासून लांब राहत असतील त्यांना या मंदिरामध्ये कदाचित यायला मिळणार नाही, तर त्यांच्यासाठी मग मी या मंदिराचा आजूबाजूचा व्ह्यू थोडक्यात या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघू शकता हे मंदिर अशा पद्धतीने आहे आणि मंदिराच्या बाजूला अशी छान सर्व झाडं वगैरे लावलेली आहे. मंदिरात ज्यावेळेस मी प्रवेश केला त्यावेळेस पण मी थोडक्यात तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तिकडून पूर्ण व्ह्यू दिसत नव्हता, म्हणून म्हटलं चला आतमधून पण एकदा तुम्हाला मंदिराचा व्ह्यू दाखवूया. तर बघू शकता मंदिराच्या बाजूला कंपाऊंडच्या साईडने अशी छान झाडं लावलेली आहे. या मंदिरातून बाहेर पडताना उजव्या साईडला बघू शकता किती सुंदर असं तुळशी वृंदावन आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस डाव्या साईडला बघू शकता किती छान अशी झाडं लावलेली आहेत. तसेच नारळाचं देखील झाड आहे त्या ठिकाणी.
त्याच्यानंतर मंदिराच्या आतमध्ये छोटे छोटे असे लाईट्स लावलेले आहेत आणि त्या लाईटींनी देखील मंदिर खूप असं छान उठून दिसत आहे. आता जे कोणी इथे आसपास राहतं त्यांनी हा व्ह्यू स्वतः डोळ्यांनी प्रत्यक्ष बघितलाच असेल, पण जे कोणी या ठिकाणी येऊ शकत नाही त्यांच्यासाठी म्हटलं चला व्हिडिओ मार्फत हे सगळं वातावरण तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून खरं तर मी हा व्हिडिओ आले होते तर शूट केला आणि या ठिकाणी तुमच्यासोबत शेअर करत आहे. खरं तर या मंदिराचा व्हिडिओ मी यापूर्वी देखील चॅनलवरती अपलोड केलेला आहे, पण आत्ता सध्या आपल्यासोबत अनेक नवीन फॅमिली मेंबर्स जॉईन झालेले आहेत आणि त्यांना तो पाठीमागचा व्हिडिओ मिळणं शक्य नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आलेच आहे तर या मंदिराचा व्हिडिओ पुन्हा एकदा तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून आपल्या नवीन फॅमिली मेंबर्सला देखील ह्या मंदिराबद्दल माहिती मिळेल.